नमस्कार. सरळ सरळ भाग पंधरामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय समाजाला पोखरणारे दारूचे व्यसन असा आहे. नमस्कार. इस नशे की लत ने कैसा ये हाल कर दिया, इस नशे की लत ने कैसा ये हाल कर दिया, कितनों की जिंदगियां बर्बाद कर दिया, कितनों की जिंदगियां बर्बाद कर दिया. समाजात दारू पिणाऱ्यांची संख्या सातत्याने वाढत आहे. तरुणांचा त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. दारूमुळे काय दुष्परिणाम समाजात होतात याविषयी जेवढं लिहाल तेवढं कमी आहे. परंतु दारूचे दुष्परिणाम एवढ्या मोठ्या पद्धतीने समाजासमोर येत आहे, समाजाला हे व्यसन पोखरत आहे, असं असताना सुद्धा शासन त्याबद्दल गंभीर का नाही हा पण एक विषय आहे. वास्तविक दारूमुळे कोठे ना कोठे काही ना काही अमानवीय घटना घडत असतात आणि सातत्याने वर्तमानपत्रात त्याविषयीच्या बातम्या आपल्याला वाचायला मिळतात. एक special report B B C मराठीने तयार केला आहे. त्यामध्ये दारूच्यामुळे झालेले जे काही दुष्परिणाम आहे त्याबाबत संबंधित पोलीस अधिकारी, संबंधित कुटुंब, संबंधित दारू पिणारे, दारू सोडणारे अशा अनेक लोकांच्या मुलाखती नमूद केल्या आहेत आणि दारूचं भीषण वास्तव समाजासमोर आणून दारूमुळे काय ऱ्हास होतो आहे समाजाचा त्या सर्व गोष्टी समोर आणल्या आहे. दारूच्या व्यसनामुळे बीड जिल्ह्यामध्ये माजलगावमध्ये बापाने मुलाचा खून केला. अनेक ठिकाणी पैसे दिले नाही दारू प्यायला म्हणून मित्राचा खून, कुटुंबियाचा खून, दारू पिऊन घरात आल्यामुळे बायकोला मारहाण, कौटुंबिक हिंसाचारात वाढ, दारूमुळेच नैराश्य, त्यामुळेच आत्महत्या, दारू पिऊन आत्महत्या किंवा महिलेला आत्महत्या करण्यास भाग पाडणे, दारूमुळे मारामाऱ्या करणे, गुन्हेगारी वाढणे, हे सर्व प्रकार एकट्या दारूमुळे होतात आणि पूर्ण पद्धतीने संसार उद्ध्वस्त होतो. अशी शेकडो नव्हे हजारो उदाहरणं आपल्याला महाराष्ट्रात पाहावयास मिळते. दारूचा समाजस्वास्थ्यावर खूप विपरीत असा परिणाम होतो आणि पिढीची पिढी बर्बाद होते असं म्हणायलाही हरकत नाही. अशा पद्धतीने दारूचे दुष्परिणाम आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. दुसरीकडे दारूमुळे शासनाला फार मोठ्या प्रमाणात महसुली उत्पन्न होते. जर आपण आकडेवारी पाहिली तर आश्चर्य वाटेल अशी आकडेवारी आहे. सन दोन हजार वीस ते सन दोन हजार पंचवीस या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र शासनाला दारूमुळे मिळणारा महसूल हा दुप्पट म्हणजे तीस हजार कोटी रुपयाच्या वर गेला आहे. जर आपण पाहिलं वीस आणि एकवीसमध्ये हा महसूल पंधरा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी होता.
हा महसूल एकवीस आणि बावीसमध्ये सतरा हजार दोनशे अठ्ठावीस कोटी होता. हा महसूल बावीस आणि तेवीसमध्ये एकवीस हजार पाचशे पन्नास कोटी होता. तेवीस आणि चोवीस या वर्षात तेवीस हजार दोनशे एकोणनव्वद आणि आता जे चोवीस आणि पंचवीसमध्ये तीस हजार पाचशे कोटी रुपयाचा महसूल महाराष्ट्र सरकारला मिळाला आहे. विशेष म्हणजे चालू असलेल्या वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये हा महसूल बत्तीस हजार पंचवीस कोटी रुपये होणार आहे. महाराष्ट्र राज्यात दारू विक्रीचे परवाने, बिअर शॉपीची वाढती संख्या या सर्व गोष्टी पाहता हे परवाने सुद्धा मोठ्या प्रमाणात दिल्या गेल्याचे स्पष्ट होते. सन एकवीस बावीसमध्ये फक्त बारा हजार आठशे पासष्ट परवानाधारक होते. आता पंचवीस सव्वीसमध्ये ते वीस हजार पाचशे सदुसष्ट म्हणजे जवळपास आठ हजार परवानाधारक दारू विक्रेत्यांची यामध्ये भर पडली आहे. आणि ही दारू परवानाधारकांची असली तरी नदी नाल्यात, गल्ली बोळात जी अवैध दारू मिळते तो वेगळाच भाग आहे. संविधान जाणकारांच्या मतानुसार कलम सत्तेचाळीसमध्ये दारू, अंमली पदार्थ वापरावर, दारू पिण्यावर आपण बंदी आणावी अशा पद्धतीच्या राज्य सरकारला सूचना नमूद आहेत. परंतु त्याकडेही सरकारचं दुर्लक्ष होतं. उलट सरकार म्हणते की जर आम्ही दारूबंदी केली तर इतर राज्यातून आपल्या राज्यात दारूचा महापूर येणार आहे. या सर्व गोष्टीमध्ये एकच गोष्ट लक्षात येते की दारूचे कारखाने कोणाचे आहेत? अनेक राजकीय कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे कारखाने आहेत. मग त्यामुळेही दारूबंदी होत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे दारूनी मतं मिळतात, दारू पाजल्याने कार्यकर्ते मिळतात, अशा पद्धतीचा राजकीय खेळ या दारूच्या सोबत चालतो. त्यामुळे दारूबंदी होऊ शकत नाही. दारूचे दुष्परिणाम जे आहेत त्याबाबत सरकार फारसं गांभीर्याने राहत नाही. शेवटी दारूच्या दुष्परिणामाच्या बद्दल मला एक शेर आठवतो. बोतल में दिखा जो सुकून का सपना, बोतल में दिखा जो सुकून का सपना, असल में वो बना जिंदगी का जहर अपना, असल में वो बना जिंदगी का जहर अपना. धन्यवाद.